बत्तीस अक्षरी कोणता, कसं करू, काय करू, कसं होतं, कसं झालं, काय दुसरा विषय नाही. सगळा काळ चिंतेमध्ये जातो. चिंतेमध्ये घालवू नका, चिंतनात घालवा. प्रश्न आहे महाराज, आम्ही जर चिंतन करू लागलो खायला कोण घालल? आहे का ना प्रश्न? सगळे लोक आम्हाला म्हणतात महाराज तुमच्यासारखं आम्हाला आयतं कोण घालत, म्हणजे आम्ही आयतं खाल्लं.
नाही जमत जवळ नाही असेल काय ते स्पष्ट दिसते.
आबा इथं जेवण आहे का? मी म्हणलं तुकडं नाही, गुलाबजाम खायचा, तू खाऊन येत नाही. तुझ्या उत्तर कार्यात गुलाबजाम करतात तू म्हणून मग म्हातार काय म्हणत, मी आहे म्हणून तुकडं खात्यात. म्हातारी काय म्हणते, तात्या म्या किती खत्ता खाल्ल्या माझ्या मला माहित. पोरगा काय म्हणतो, तात्या मी मुंबईला आहे म्हणून हे लागते. आणि सोनबाई काय म्हणते माहिती आहे, तात्या खरं सांगू मी म्हणून नांदली, दुसरी नांदली का? काय चाललंय काय त्याच्यात चिंतन कुठं आहे? काळ सारा पाळणाची नाही चिंता, पाळणाची चिंता करू नका. ठावरचा देवाचा नाही. जिवंत सोडून द्या. अजून अजून मुलगा जन्माला यायचंय. आत्ताची मुलीला पाचवा महिना लागलाय. मुलगा जन्माला यायचंय, त्याच्या अगोदर चार महिने देवानी त्याचं खाद्य सुरू केलं. जन्माला येणाऱ्या मुलाच्या अन्नाची व्यवस्था देव करतो. आपण जन्माला किती दिवस झाले आहे? तुळशीदासांचा तो आहे. अरे लोक मुर्द्याला कपडे देतात, मुर्द्याला, मेलेल्याला कपडे घालतात. तू जिवंत आहे का काळजी करतो? नको चिंता करू. अन्ना वस्त्राया पोटाची मावल्या होती, म्हणून पाळणाची नाही चिंता.
काय केलं पाहिजे? काही करू नका. तुका म्हणे जीवासाठी, फक्त जीवाच्या मोबदल्यात एक मात्र आहे भगवान परमात्मा धन मागत नाही, कपडे मागत नाही, सोने मागत नाही. देवा कारणे भाव तस्मात, त्यातलं काय मागत नाही. बाबा सत्यभामेनं गेली अहंकारात, अहंकार पोऱ्यामध्ये गेली. नारद आले, नारदा एखादी वस्तू आपल्याला जन्मोजन्मी मिळाली, काय करावं? नारद म्हणजे सोपं आहे, फुलं मिळायचं ना, हातात देऊन टाका. नाही पण ही वस्तू साधी नाही, मग कसली आहे? आमचे मालक. म्हणजे सोपं आहे, देऊन टाका. म्हणजे देऊन घेणार कोण? आम्ही. सत्यभामा भोळी, तिनं नारदात दान करून टाकलं. म्हणा प्रतिगृहीणता, म्हणा प्रतिगृहीणता. नारद म्हणजे आम्ही घेतलं देवाला, निघाले बरं का. आणि बलराम दादा आले. सत्यभामे कृष्ण कुठे गेला? ती म्हणजे सगळा घोटाळा झाला. काय घोटाळा झाला? तुला आता काय झालं? तू सगळा घेऊन ये. बलराम दादा गेले. नारदा, घरात पुरुष माणसं नसताना असले धंदे करता तुम्ही बोलो, बायांना बोलवता, कुठं निघाला? ए कृष्णा, तुला तर अक्कल आहे का? बसला. भगवान बसले, रथ निघाला. नारद म्हणजे दादासाहेब न्या, माझं काही म्हणणं नाही, पण मी काय चोरला नाही, तुमच्या भाऊजाईनं दान केलं आहे आणि दान.